Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
खासदार धैर्यशील माने दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यंदा तीस लाखांनी संपत्तीत घट. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांनी उमेदवारी अर्जासोबत दिलेल्या प्रतिज्ञापत्रात संपत्तीबाबत विवरणपत्र जोडले आहे. त्यात स्थावर व जंगम मालमत्ता चार कोटी पंचेचाळीस लाख एकसष्ट हजार आठशे अठ्ठावीस रुपये इतकी आहे. परंतु दोन हजार एकोणीसच्या तुलनेत त्यांच्या संपत्तीत सुमारे तीस लाखांनी घट झाली आहे. खासदार माने यांची स्थावर मालमत्ता तीन कोटी अठ्ठावन्न लाखांची आहे, तर जंगम मालमत्ता सत्याऐंशी लाख साठ हजार आठशे अठ्ठावीस रुपयांची आहे. त्यांच्यावर दोन कोटी एकोणीस लाख पंच्याहत्तर हजार सहाशे सत्तावीस रुपये कर्ज आहे. सोन्याचे दागिने सुमारे सात लाख बारा हजारांचे आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये खासदार माने यांची संपत्ती चार कोटी पंच्याहत्तर लाख ब्याऐंशी हजार आठशे बासष्ट रुपयांची होती. त्यात जंगम मालमत्ता दोन कोटी तेरा लाख सत्याऐंशी हजार इतकी, तर स्थावर मालमत्ता दोन कोटी एकसष्ट लाख पंच्याहत्तर हजारांची होती. तसेच कर्ज चार कोटी चाळीस लाख छत्तीस हजार सातशे पंधरा रुपये होते. यंदाच्या वर्षी कर्ज निम्म्याने कमी झाले असून ते दोन कोटी एकोणीस लाख पंच्याहत्तर हजार सहाशे बहात्तर रुपये इतके आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.